बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो जोडी आली बघू शकता.
ए दोन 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 दोन
हे बघा, हे पूर्ण ना बोट पूर्ण भरली आहे. हे बघा पूर्ण चिंबरांनी बोट भरली आहे मित्रांनो. हे बघा, बघा पूर्ण आतमध्ये भरले. बघा एक एक दोन दोन एक एक भरतोय. हे बघा बारकी वर ते दोन दोन ह्याच्यामध्ये भरतोय आणि एक एक ह्याच्यामध्ये भरतोय. बघा. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण खाडीमध्ये आलो आहे रात्रीच्या आणि Full Night ना आज आपण फुल खेकडे पकडणार रात्रभर. तर व्हिडिओ खूपच इंटरेस्ट येणार आहे आणि परत बघा नक्की तुम्हाला आवडेल. आता थोडं आमचं आता बोट बोटी काढायचं काय काम चालू आहे. ही बघा आमची बोट आहे इकडे. आता ही आम्ही बोट ना पाण्यात सोडणार आहोत आणि मस्तपैकी आज रात्रभर आपण खेकडे पकडणार. तर व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे आणि परत बघा नक्की तुम्हाला आवडेल. बघू मित्रांनो रात्रीचे वाजले बारा आणि थोडा वेळ शेकोटी घेऊन आपण जाणार आहोत चिंबोरी पकडायला.
आता वाजेल बघ किती, तीन वाजेपर्यंत, दोन वाजेपर्यंत वाजेल
तर जाऊया थोड्या मिनिटात आपण.
वाजता इथे बँड बाजा.
थोडं शेकोटी काय खूप थंडी आहे मित्रांनो इकडे आणि रात्रीचे कमीत कमी आता वाजले बारा वाजून गेलेत आणि थोड्या मिनिटात जाऊया आपण आता.
एकदा ये लोक आले ना, अनिकेत आणि हा मन्या थोडी येणार आहे, येणार त्यांना एक दीड तास लागेल.
भविष्यात मित्रांनो आता आपली बोट निघाली आहे आणि आता आपण पगोली टाकणार आहोत थोड्या मिनिटात.
एक दीड तास पण डायरेक्ट जा नंतर दोन तीन वाजता,
मित्रांनो पूर्ण अंधार आहे.
त्यांना सांगायचं ना की द्यायला आम्हाला आपल्याला.
हा बघा एवढ्या रात्री आपण आता एक वाजलेत आणि एक वाजता आपण चाललो आहे चिंबोरी पकडायला.
दोन तीन वाजता येणार ते लोक.
आपली बोट चालली आता. थोड्या मिनिट आपण पगोली टाकणार आहोत. चला तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे पगोली टाकतात आणि कशा प्रकारे खेकडे पकडतात ते.
मग आता कुठे हे करायचं जाळ, बघूला कुठे टाकायचं आता?
चला आता बघू मित्रांनो, आता पगोली टाकतोय आपण. हा बघा पग टाकतोय आता. हा बघा तिकडे टाकलाय, अजून पग भरपूर आहे आपल्याकडे, टाकी आता. आणि इथे बघू शकतो काय बसलाय वर समोर. आता आपण चाललोय. हा बघा. आणि मित्रांनो रात्रीच्या खेकडे पकडायची मजा ना वेगळीच असते मित्रांनो. हा बघा इथे टाकला आता दुसरा आपण.
किवऱ्यांची घे ना, हे किवऱ्या
अशा आपण टाकत जाऊया. आणि पूर्ण बघा मित्रांनो पूर्ण अंधार आहे इकडे, पूर्ण पाणी भरलं आहे आता.
झाडावर बघ किवऱ्या.
आता मामा टाकतो इकडे. आता अजून बाकी आपल्याला पगोली, चला टाकी आपण. बघूया मित्रांनो आता दुसरी पगोली टाकतो आपण, तिसरी तिसरी हे बघा तिकडे टाकली आता पगोली. आणि खूप अंधारसुद्धा झाला आहे आणि आता वाजले दीड वाजलेत. बरोबर पडली ना आता परत दाबून टाकतोय. हा बघा बरोबर पडली ना तर प परत ते टाकायला लागते आपल्याला, नाही तर चिंबोर आपला पळून जाईल. त्यासाठी पुन्हा एकदा रिपीट करावा लागतो.
तू बोलत होता तिकडे कसं मामा?
आणि इथे आता पगोली भरपूर आहे आपल्याकडे. आता मित्रांनो ही बघा चौथी टाकतोय आता, या ठिकाणी टाकतोय आता आपण.
पाणी बघ किती भरलं,
वर भरला आहे मित्रांनो पाणी बघू शकता. हे बघा तिथे टाकले तर पगोली आपली एक चौथी आता ही. असे आपल्याला भरपूर टाकायचे आहेत.
आणि थोडा उशीर झालाय.
आता आपण सगळे आता टाकून टाकूया पूर्ण. उशीर पण भरपूर झाला आणि पाणी पण भरपूर झालं.
आणि भरपूर आहे.
तर आपण सगळे टाकून नंतरला आपण डायरेक्ट तुम्हाला खेकडे पकडताना दाखवतो. चला तर बघूया. आता आपण पगोली काढतोय मित्रांनो.
हा बेंच मध्ये
हे बघा पहिला पगोली झाला मित्रांनो. हा बघा मस्त की खेकडा आलाय, चिंबोरा पहिल्याच या पगोलीमध्ये आलाय, पहिलीच बोनी झाली आहे. हे बघा आता टाके आपण त्याच्यामध्ये. हे बघा पहिलीच आलेले मस्त की दाखवतो. हे बघा आले आहे मित्रांनो, बारकी आले पण मस्त मीडियम साईज आहे. हे बघा, हे बघा किती थरथर ते बघू शकता. आता आपला दुसरा परत खेकडा भेटलेला आहे, चिंबोरी. हे बघा, बघा मित्रांनो आले याच्यामध्ये परत एक चिंबोरी. हे बघा, हे बघा किती फायटर आहे ते बघू शकता, केवढी चावण्यासाठी मागे येते. हे बघा, बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो जोडी आली बघू शकता.
ए दोन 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 दोन
हे बघा दोन दोन जोडी आले मित्रांनो. हे बघा मस्त डेंगी आलेत खेकडे. बघा हे बघा जोडी आहे मित्रांनो. हे बघा दोन दोन आहेत, मस्त मोठे मोठे बिग साईज आहे. बघा किती मोठा चिंबोर आहे हा बघा, हा बघा किती मोठा आहे. हा बघा असे आपल्याला चांगले खेकडे भेटतात. आता परत आपण टाकून ठेवणार आहोत. आता आपण काढूया. आला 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 मित्रांनो, आला आहे बघा, मस्त मीडियम साईज आला मित्रांनो.
आला आला आला.
हा बघा आला,
कधी हा फेल नाही जाणार.
हा बघा मस्त की आलेला आपल्याकडे शंभर टक्का.
सोडायची.
हे बघा असला बोला ना आहे बघा मित्र इकडे आलाय. हा बघा त्याला पण एकच नांगडा मित्रांनो. हा माझ्या मित्रांनो आता आपल्याला एवढे भेटलेत. हे बघा इथे आहेत, ते बघा इथे पण खुले सोडलेत मित्रांनो. हे बघा पूर्ण ना बोट पूर्ण भरली आहे. हे बघा पूर्ण चिंबोऱ्यांनी बोट भरली आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा पूर्ण आतमध्ये पर्यंत आहे. हे बघा पूर्ण आतमध्ये पर्यंत आहे. बघा पूर्ण बोट भरली आहे चिंबोऱ्यांनी. हे बघा लाईनीतच आहे पूर्ण. हे बघा. असे पूर्ण लग्नी खेकडे आहेत. हे बघा पूर्ण लग्नी खेकडे आहेत मित्रांनो. हे बघा म्हणजे आपल्याला एवढे खेकडे भेटले. तो घे ना पगोली उचल ना, तो तो पाग उचल. हा झाली. हा अरे पाण्यामध्ये ठेव, जास्त अडचण नको चिंबोरी त्याच्यामध्ये. का मित्रांनो किती आपल्याला खेकडे भेटलेत. हे बघा हे बघा, मस्त की खालीपर्यंत भेटले आपल्याला खेकडे आपल्याला.
शेवटी वर चढते दोन टाकले काय यामध्ये? तो डबल डबल ते काय?
आणि पूर्ण अशी झाली, पूर्ण डांग आले.
तो ते एक फिरतोय थोडा.
कुठे हा बघा, हा बघा मित्रांनो इकडे मोठा चिंबोर आहे. एक एक आख्यामध्ये. हे बघा एक एक आख्यामध्ये दोन दोन एक एक भरतोय. हे बघा बारकीवर असेल ते दोन दोन आख्यामध्ये भरतोय आणि एक एक ह्याच्यामध्ये भरतोय. बघा अशा प्रकारे पूर्ण आखे भरतोय.
दोन दोन मारतोय.